पुढे आपली काय भूमिका राहील?
प्रहारच्या वतीने हे आंदोलन होतं. या आंदोलनात तालुक्याच्या वतीने सर्व विविध पक्षाचा पाठिंबा होता. भविष्यामध्ये जर शासनानं ही कर्जमाफी योजना जर मान्य नाही केली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन बच्चूभाऊ मंत्रालयावर विविध पक्षाचे व विविध संघटनेचे ट्रॅक्टर आंदोलन काढून अख्खी मुंबई जाम करणार आहे.
आज जेवढ्या संख्येने शेतकरी आले होते यावर आपण नाराज आहेत का?
शक्यच नाही. अख्खा अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी जागृत झालेला आहे.
आपल्या भाषणातच थोडा रागबेग झाला होता, लोकसंख्या कमी असल्यामुळे.
नाही नाही, अख्खा महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र जागृत झालेला आहे. या लबाड लांडग्यानं जे आश्वासन दिलेलं होतं शेतकऱ्याला, जर कोणी म्हणत असेल जेवाय या आणि उपाशी मारित असेल तर जेवाय सांगणाऱ्याला नाही खेटरानं मारणं गेलं तर मग म्हणा.
आंदोलन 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 नियोजित वेळेच्या थोडं अगोदर सुरू झाल्यामुळं थोडं थोडी संख्या कमी होती, नंतर संख्या ही खूप संख्या जास्त आहे आणि पूर्ण शेतकऱ्यांचं समर्थन भेटलं. या आंदोलनावर प्रहार तालुका संघटन समाधानी आहे.
लाईव्ह प्रेक्षकांना काय मेसेज देणार आपण?
याच्यानंतर जर शेतकऱ्याची कर्जमाफी विविध जे बच्चूभाऊने तेरा मुद्दे मांडलेले ते तेरा मुद्दे जर शासनानं जर मान्य नाही केले तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने छेडल्या जाणार.
यापैकी अजून कोणाला आपल्या अं, भूमिका मांडायच्यात का?
शेतकऱ्याचं शेतकऱ्याच्या ही टॅगलाईनच होती या आंदोलनाची की मतं कोणालाही द्या, पण शेतकऱ्यासाठी एक व्हा आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून घ्या. हे मी तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून जेवढे शेतकरी पाहत असतील, जेवढे विविध पक्षाचे पदाधिकारी शेतकरी असतील, कारण आमदार खासदार सगळे म्हणतात की आम्ही शेतकऱ्याचे पोरं, त्याला सुद्धा सांगायलो की या आंदोलनात तुम्ही सहभागी व्हा.
आणि M R G S आणि एम आर जी एस अंतर्गत जे काही शेतकऱ्यांना व्यक्ती लाभाच्या योजना दिल्या जातात, तर जे कुशल पेमेंट असतं, ते कुशल पेमेंट जे रस्त्याचे कामं करतात, जे काही गुत्तेदारी करतात, अशांना कुशल पेमेंट भेटायला आणि शेतकऱ्याचे चार चार वर्षापासून कुशलचे जे पैसे आहेत काय ते पेंडिंग आहेत. हा पण मुद्दा या ठिकाणी होता. कारण विहिरीचं कुशल असेल, फळबागेचं कुशल असेल, चार चार वर्षापासून कुशलचे पैसे शेतकऱ्याला नाही भेटले, पण जे रस्त्याचे कामं करतात त्यांना सहा महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये कुशल पेमेंट भेटते.
या पक्षामध्ये, या संघटने, या आंदोलनामध्ये ज्या ज्या विविध पक्षाने पाठिंबा दिलेला आहे त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार साहेब यांचा पण पूर्णपणे पाठिंबा होता. त्याचे पुतणे यांनी पण पाठिंबा देऊन आम्हाला, आमच्या संघटनेला पाठिंबा दिलेला आहे.
दादा, शासन काय म्हणते माहिती आहे का? शेतकऱ्याचं कर्जमाफ करायला आमच्याकडे पैसा नाही, ठीक आहे, पण यांना शासनाला आणि या शासनाच्या आमदाराला राहण्यासाठी घर करायचं म्हणून नवीन मजाक नाही करत सात आणि आठ हजार कोटी लगेच मंजूर करून देतात हरांना. सोबत काय केलं यांनी, शक्तीपीठ महामार्ग आम्हाला नकोय, कोणताच महामार्ग नको. आम्ही मागितलंय का तुम्हाला? नाही मागितलंय. शक्तीपीठ महामार्गाला ह्या अधिवेशनामध्ये वीस हजार कोटी मंजूर करून घेतलं. शेतकऱ्याचं कर्ज आहेच की सतरा अठरा हजार कोटी का? कारण की मागच्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जवळपास अठ्ठावीस हजार कोटीचं शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं होतं. मग आता शेतकरी काय हमेशा कर्जच काढत बसते का? नाही, लागल तर कर्ज काढते. म्हणून आता होतेच किती सतरा हजार सतरा ते अठरा हजार कोटी कर्ज होतं. म्हणजे ह्या शक्तीपीठ महामार्गाचं ह्या अधिवेशनाच्या वेळेस दुसऱ्या अधिवेशनाला जरी बजेट काढलं असतं हा तरी शासन चार हजार कोटीनं फायदा राहिला असतं. पण यांना काय करायचंय? यांना फक्त आणि फक्त शेतकऱ्याला रडवायचंय. शेतकऱ्याला यांच्या मताचा शेतकऱ्याच्या मताचा यांना वापर करून घ्यायचा आहे. कारण त्यांना माहिती आहे शेतकरी एका जातीचा नाही, शेतकरी विविध जातीचा आहे, शेतकरी विविध धर्माचा आहे, शेतकरी एका पक्षाचा नाही. हा आणि शेतकऱ्याला फक्त राजा म्हणतात. आणि शेतकरी फक्त शेतकरी भोळा आहे, कारण की सुशिक्षित व्यक्ती कधी शेती करत नाही. हा आणि एकदा सुशिक्षित व्यक्तीने शेती करायला भेट घेतली ना तर शासनाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहत नाही. म्हणून शासनाला माझी एकच विनंती आहे, तुम्ही जे आश्वासन दिलं होतं, आश्वासन म्हणजे काय हो साहेब, तुम्ही तर जाहीरनाम्यात लिहिले. आम्ही जर मान्य राज्यपालांना राज्यपालाकडे नेऊन जर तुम्हाला सुप्रीम कोर्टात खेचलं ना तर तुमचं सरकारच बरखास्त होते. का? कारण जाहीरनाम्यामधल्या ज्या ज्या मुद्द्या तुम्हाला करायच्या त्या त्या मुद्दे तुम्हाला कंप्लीट करावं लागतं, असं संविधानामध्ये लिहिलेलं आहे. पण तरीही तुम्ही काय करता, माय मी कसं करू, माझ्याकडे पैसाच नाही. ते असं नाही जमणार ना शासन. हा तर तुम्ही आमच्या वेळेस आता तुमची स्थानिक स्वराज्य संस्था जवळच आहे, तेव्हा कसं होणार आहे? तेव्हा तुम्ही काय म्हणणार आहेत, आम्ही करू ना तुम्हाला नांगर देऊ, आम्ही तुम्हाला फवारा देऊ. कशाला? तुमच्या डुंगणात फवारा घालायचा काय? हा तुमचे फवारायचे तोंड होय. टरबुजा टरबुजा आमच्याकडे स्वस्त होतं, मजाक नाही करत, जनावर बी खात नाही त्याला. आणि तसं तुझं नाव आहे आणि तसं तसं तू आहेस. मला तुझ्या वागण्यावरून तुझ्या गुणावर जायचं नाही. जसं तुम्ही बोलला होता की आम्ही तुमचा सातबारा कोरा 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 करू, तसं आमचा सातबारा कोरा कोरा नाही.
पुन्हा पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणले होते ना.
पुन्हा आले, पुन्हा आलेच ना तुम्ही, पुन्हा कसे बी आले आम्हाला माहिती आहे. एकदा आमच्या भाईंना घेऊन आले, एकदा तुम्ही मतदान काय म्हणतात ते डबल करून आले. एक कोटी महाराष्ट्रामध्ये मतदान वाढवले चार महिन्यामध्ये. लोकसभेला मतदानाचा आकडा कमी होता आणि विधानसभेला एक कोटीचा आकडा झाला. त्या एक कोटीच्या जीवावर तुम्ही निवडून आले. हा का? कारण की तुम्हाला शासना सत्तेमध्ये यायचंय. सत्तेची एवढी मस्ती काय कामाची नाही साहेब. शेतकरी नाही का मजाक नाही करत, शेतकरी रुमण्यानं एका ठक्या ठक्यामध्ये असली नाग मारते. या रमी खेळण्याला रुमण्यानं मारायला जास्त वेळ लागणार नाही, एवढीच आम्ही विनंती करतो. आणि लवकरात लवकर आमचं
आजचे दिन आले नाही का? आजचे दिनचा नारा,
आजचे दिन आण आले असते तर शेतकऱ्याला कर्ज घ्यायची गरजच पडली होती, शेतकऱ्याने कर्ज दिलं असतं.
आजच्या दिनच्या नाऱ्यावर तर खूप लोक समाधानी झाले होते.
दादा सांगू काय, हे आजचे दिन फक्त आजचे दिन फक्त आमच्या राजाच्या काळातच होते.
आम्हाला अच्छे दिन नका, हमारे पुराने दिन लौटा दो.
आमच्या राजाच्या काळात शेतकऱ्याच्या दाटाला हात लावायची सावकाराची हिंमत झाली नव्हती. एका सावकारानं हात लावला होता, त्याचे हात तोडले होते. पण कसलं आमचं राज्य? हे फक्त म्हणतात की स्वराज्य आणि सुशासन, सुराज्य आणू, काही नाही. अहो, बामणी पेशवाई आली तेव्हा असं झालंय सुरू आणि आता पुन्हा तेच करणार आहेत. आता आम्ही किती वेळेस, आता कसं झालं यांचं, त्यांना माहित आहे शेतकरी एक येत नाही, पण त्यांना हे हे कळत नाही. जर शेतकरी एक झाला ना, जे दिल्लीमध्ये तीन काळे कायदे त्यांनी पारित केले होते सत्तेच्या जोरावरती, तिथला शेतकरी एक झाला आणि त्यांना ते तीन काळे कायदे वापस घ्यावं लागले. हे बी त्यांनी लक्षात ठेवावं. आणि एवढंच म्हणतोय, लवकरात लवकर आमची कर्जमाफी जर नाही केली ना तुम्ही सांगितलं आश्वासन, तर आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
त्या काय?
बच्चूभाऊ कडू म्हणले होते तसंच करू.